MIDC परिसरातील नीलमनगर श्रमजीवी नगर येथील श्री मौनेश्वर कन्नड प्रशाला येथे इसवी सन 2004 ते 2005मध्ये 10वी उत्तीर्ण झालेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि भावनिक वातावरणात पार पडला. अनेक वर्षानंतर एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी शालेय आठवणींना उजाळा दिला. या स्नेह मेळाव्याचा शुभारंभ शाळेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गणपतराव मल्लिकार्जुन सोनार यांच्या हस्ते झाला. प्रारंभी माजी विद्यार्थ्यांनी गुरुजनांचा सन्मान करत कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी माजी विद्यार्थी सिद्धराम अरळीकट्टी यांनी मनोगत व्यक्त करताना गुरुजनांच्या संस्कारामुळे जीवनात यश मिळाल्याचे सांगितले.
मन मात्र सगळ्यांचं तसंच आहे. ही नाती खरी संपत्ती आहे. म्हणून आज पुन्हा भेटल्यावर असं वाटतं, आपण पुन्हा लहान झालो, आपली पुन्हा लहान झालो आहोत, पुन्हा आपली एक दिवसाची शाळा भरलेली आहे असं मला वाटतंय. आपली शाळा आजही अनेक विद्यार्थ्यांना घडवत आहे. आपले काही मित्र मैत्रिणी आजही शिक्षक म्हणून नोकरी करत आहेत, काही समाजसेवा करत आहेत, काही उद्योजक आहेत, काही अधिकारी आहेत. आपले शाळेचे, आपले गुरुजांचा खरा गौरव आहे. मनापासून आभार शिक्षकांचं व आयोजकांचे. सर्व मित्रमैत्रिणी या व्हावी अशी माझी इच्छा आहे. हा आपला कुटुंब असंच हसत खेळत राहावी ही माझी विनंती आहे. जीवन कई राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे कहीं भी हो, पर आपको सबको ना भूल पाएंगे. धन्यवाद सर.
कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष गणपतराव मल्लिकार्जुन सोनार, मुख्याध्यापक चंद्रकांत माळी, अमसिद्ध यादवाड, बसवराज एबतनाळ, रवींद्र कालीबत्ते, मडिवाळ सज्जन, दीपाली हिरेमठ, राजकुमार पुजारी, सुधीर सोनार, कविता सोनार, सिद्धेश्वर हिरेमठ आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कविता मठपती, विजयकुमार हत्तुरे, देवेंद्र गब्बूर, संतोष जवळकोट, गुरुराज काकंडकी, हनुमंती हत्तली, प्रभाकर जवळकोटे, गौरीशंकर जवळकोटे, मडिवाळ भेंडे, सदानंद नागठाण, लखन भूषणगी, महेश कोतलापुरे, मल्लू कण्णी आदी माजी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी सिद्धराम मल्लिकार्जुन देगील, सिद्धराम अळीकट्टी, गीता शिवकुमार म्याळेशी, संजय कुमार हत्तुरे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी गुरुजन आणि माजी विद्यार्थ्यांनी एकत्र स्नेहभोजन घेतले. हा स्नेह मेळावा माजी विद्यार्थ्यांसाठी आठवणी आणि मैत्रीचा अविस्मरणीय अनुभव ठरला.